नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव येथे वृक्ष बीजरोपण उपक्रमास प्रारंभ. तळेगाव दाभाडे स्टेशन परिसरातील हरणेश्वर टेकडीवर मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी सकाळच्या सुमारास देवराई संस्था मावळ आणि वृक्षमित्र रघुनाथ ढोले देवराई थेऊर यांच्या संयुक्त विद्यमाने देवराईचे संस्थापक गिरीश खेर यांच्या मार्गदर्शनानुसार देशी बीज रोपण उपक्रम कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यासाठी देवराई संस्थेने आंबा, हिवर, करज, पळस, रानपांगार, खैर, पिंपळ, हिवर, करज, वड आदी वीस प्रकारच्या वृक्षांच्या सुमारे पाच हजार बिया आणि दोन हजार वृक्षरोपे उपलब्ध केली. मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी सुमारे हजार बियांचे आणि पन्नास वृक्षरोपांचे वृक्षप्रेमींनी रोपण केले. राहिलेल्या वृक्षबिया आणि वृक्षरोपणाचे काम या आठवड्यात पूर्ण केले जाईल असे देवराईचे संस्थापक गिरीश खेर यांनी सांगितले. यावेळी देवराईचे अध्यक्ष सुकन बाफना, सचिव राजेश सरोदे, विदूर महाजन, रघुनाथ ढोले, नवीनचंद्र म्हाळसकर, डॉक्टर गणेश सोरटे, अध्यक्ष फ्रेंड ऑफ नेचर आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
काय सांगाल सर, या ठिकाणी आपण उपक्रम घेतलेला आहे?
काही संस्थेचा गेली पंचवीस वर्ष हा उपक्रम चालू आहे. देहू ते पंढरपूर पालखी मार्ग असो, गावगावच्या स्मशानभूमी असो किंवा सोसायटीतले रस्ते असो, तळेगाव स्टेशनचं तलाव असो, अशा ठिकाणी हजारो झाडांची लागवड आणि संगोपन, मुख्य म्हणजे संगोपन हे देवराई संस्थेच्या माध्यमातून झालेलं आहे. हरणेश्वर टेकडीवर आम्ही अनेकदा प्रयत्न केला, अनेक संस्थांनी व्यक्तींनी येऊन प्रयत्न केला, परंतु या टेकडीवर झाडं जगण्याचा रेशो फार कमी आहे आणि हा सल आमच्या मनात गेले अनेक वर्ष टोचतो आहे की आपल्या गावची टेकडी अशी ओकीबोकी कशी, आपण इतके वर्ष इतकं काम करतोय पण आपली टेकडी मात्र ओकीबोकी आहे. म्हणून आम्ही यावर्षी हरणेश्वर टेकडी हे लक्ष केलेलं आहे. टेकडीची मालक संस्था आणि देवराई संस्था आणि सर्व इतर संस्था जे याच्यात सहभागी होतील ते सर्व संस्था व्यक्ती यांनी मिळून आपल्याला ही टेकडी अतिशय सुंदर अशी हिरवीगार करायची आहे. या कामी आपल्याला अनेक इतर गावातील संस्था सुद्धा मदत करत आहेत. या ठिकाणी रघुनाथजी ढोले आहेत. हे ढोले साहेब गेले वीस पंचवीस वर्ष सातत्याने हे काम करतात. लाखो झाडांचं त्यांनी रोपं तयार केली, लोकांना फुकट दिली आणि लोकांकडून ते लावून घेतात. ही त्यांची सहावी सातवी देवराई आहे. त्याबद्दल ते
चारशे सव्वीसावी देवराई.
चा- चारशे स- चारशे सहावी देवराई आहे.
ते सहा सहावी
हे खूप मोठं काम त्यांनी या क्षेत्रात केलेलं आहे. देवराईंनी त्यांना विनंती केली आपल्या देवराईने आणि त्यांनी ती मान्य करून लगेच या ठिकाणी हजारो बिया उपलब्ध करून दिल्या. आज ही रोपं लागलेली जातात, ही सुद्धा उपलब्ध करून दिली आणि त्याची लागवड चालू झालेली आहे. हरणेश्वर टेकडीवर आपण आतापर्यंत एप्रिल महिन्यापासून दीड हजार खड्डे घेतलेले आहेत आणि या दीड हजार खड्ड्यामध्ये अ, विविध प्रकारचे वीस देशी जातीचे वृक्ष लावण्यात येणार आहेत. खाली पायथ्याला त्या ठिकाणी बघाल, तिकडे दाखवा, तर त्या ठिकाणी पंचवीस हजार लिटरची टाकी आपण निर्माण केलेली आहे.
बिया ठेवलेल्या आहेत.
आर सी सी टाकी आहे आणि त्या टाकीवर प्रेशरने सर्व झाडांना ठिबक होणार आहे. तर असे सर्व योजनाबद्ध काम आहे. त्यामुळं निश्चितपणे यावेळी हरणेश्वर टेकडी हरित करण्याचा हा आपला मानस यशस्वी होणार यात कुठली शंका नाही.
अ, धन्यवाद सर, तुम्ही खूप छान प्रकारे उपक्रम राबवत आहात. ज्याप्रमाणे तुम्ही हा उपक्रम राबवता, तुम्ही लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
लोकांनी यात मोठ्या प्रमाणात सहभागी झालं पाहिजे. विशेषतः तरुणाई यामध्ये सहभागी झाली पाहिजे. तरुणाईचा जल्लोष, होश आणि ताकद ही सगळी या कामी लागली पाहिजे. आपल्याला जलसंवर्धन, वृक्ष संवर्धन आणि मृदा संवर्धन ही काळाची गरज आहे. त्यात सर्व तरुणाईनी आणि सर्वच नागरिकांनी सहभागी झालं पाहिजे, ही माझी सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद सर. आता काय नाव आपलं आणि काय सांगाल?
माझं नाव रघुनाथ मारुती ढोले. अं, आमचे देवराई फाउंडेशन घोरपडे आणि ही फाउंडेशन एकच आहोत. आमचं काम चाललेलं आहे आणि ह्या ठिकाणी जर आम्ही आलो इथं पाहायला देवराई करण्यासाठी, तर मला ही टेकडी, ह्या टेकडीमध्ये एक तेवीस प्रकारचे बिया अशा आहेत की ते आपण जर लावल्या, उगवल्या तर शंभर टक्के जगतात. त्याला पाण्याची गरज नाही, फक्त संरक्षण द्यावं लागतं. हे सगळं पाहिलं आणि परवा दोन दिवसातच सरांना फोन केला खर सरांनी, त्यांनी दोन दिवसात तयारी केली आणि ते जवळजवळ आता एक दहा हजार बियांचं अं, लागवड सुद्धा सुरू झालेली आहे. चारशे सहावी देवरायाबरोबर ही सुद्धा सुरुवात केलेली आणि त्यांना हे अं, सगळ्या संस्थेचं आमचं सर्वांचं सहकार्य. आणि मी खालून वर आलो ना तर पाहिलं आम्ही पळस लावलेला आहे, तर बाहेर असा पळस भरलेला आणि फुललेला दिसला पाहिजे. ही टेकडी अशी मनात स्वप्न बाळगून मी आहे आणि आपण तुम्ही सर्वजण हे पूर्ण करताल, खेर साहेब त्यांची संस्था, याची मला शंभर टक्के खात्री आहे.
धन्यवाद सर. काय नाव आपलं आणि काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव विदूर महाजन आणि मुख्य म्हणजे मला आधी गिरीश खेरांबद्दल त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करायचंय की ते गेल्या अनेक वर्ष सातत्याने जे काय वृक्ष रोपण आणि संवर्धनाचं काम करतायत, त्यांच्या कामात यथाशक्ती सहकार्य करायला मला नेहमीच आनंद आहे. ते नगराध्यक्ष असताना मी जेव्हा श्रीरंग कला निकेतनचा अध्यक्ष होतो तेव्हा ते असं म्हणाले होते की श्रीरंग कला निकेतनमुळे तळेगाव हे सूर्यांचं गाव होतं ते सुरांचं गाव झालेलं आहे. तसं आता ते वृक्ष वृक्षांचं गाव व्हावं असं स्वप्न त्यांनी बाळगलेलं आहे. त्याच्यामध्ये मी यथाशक्ती त्यांना मदत करीन. रघुनाथ ढोले माझे गेले जवळपास वीस वर्ष मित्र आहेत आणि झाड झाडांवरचं किती प्रेम एखादा माणूस करू शकतो त्यांच्याकडे बघून कळतं. त्यांनी आतापर्यंत चौतीस लाख झाडं महाराष्ट्रामध्ये लावलेली आहेत. आत्ताची ही त्यांची चारशे सहावी देवराई आहे. ते प्रचंड प्रमाणात झाडांवर प्रेम करतात आणि त्यांची नर्सरी आहे आणि ते सांगतात की पन्नास टक्के जर त्यातली मी झाडं जी हे करतो ते पन्नास टक्के विक्रीसाठी आणि पन्नास टक्के वाटणीसाठी. म्हणजे त्यांच्या नर्सरीत ते झाडं तयार करतात, रोपं तयार करतात, बियाणं गोळा करतात आणि ते सगळं सगळीकडे वाटतात आणि पन्नास टक्के त्यांच्या नर्सरीचा वाटा ते फक्त वृक्ष संवर्धनासाठी आणि वृक्षांना देण्यासाठी करतात. त्यांचा मुलगा माझ्या मुलाचा मित्र आहे. त्यांच्या मुलाच्या लग्नात मी जेव्हा गेलो होतो तेव्हा त्यांनी जवळपास सगळ्या लोकांना प्रत्येकाला जाताना एक एक झाड दिलं होतं. त्यांच्यासाठी झाड हेच त्यांचं आयुष्य आहे आणि अशी माणसं आता आपल्या देशात आणि आपल्या जगातच पृथ्वीवरच किती आवश्यक आहेत याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. गिरीश खेर खूप चांगलं काम करतोय, रघुनाथ ढोले खूप चांगलं काम करतायत. त्याच्यात मला थोडीशी एक संधी मिळाली, इथे त्यांच्याबरोबर राहण्याची संधी मिळाली, हे सुद्धा मी माझं भाग्य समजतो आणि धन्यवाद. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.